मी 2 मिनिटं निर्णय घेईपर्यंत आता जास्त वेळ म्हणजे असं तर ठीक आहे, परिस्थिती बदलेल एखाद्या वेळेस.
मला कधीच वेळ मिळत नाही.
बोला
कधी बोललं मी? उलट त्या तालिका सभापतीला म्हटलं की तू जरा विश्वास आणला पाहिजे. 10 वेळा हात वर करून म्हणजे आरडाओरडा केला तर संधी मिळते आणि हात वर केला तर संधी मिळत नाही. हा माझा अनुभव इथला. नियमानुसार कार्यक्रम पत्रिकेवर मी माननीय सभापती महोदय आपल्याला सांगू इच्छितो की कार्यक्रम पत्रिका आपल्या समोर आहे.
तुम्ही आणा ना अविश्वास ठराव आणा. तालिका सभापतींनी त्यांच्या परीने प्रयत्न केलेला आहे.
कार्यक्रम पत्रिकेवर फक्त फक्त एकनाथ खडसे यांचा नापसंतीचा प्रस्ताव आहे. ज्यावेळेस त्यांनी मांडला तर नापसंतीचा प्रस्तावाला त्या ठिकाणी पहिल्यांदा माझं नाव यायला पाहिजे. हे पॉइंट ऑफ प्रोसिजर विचारतोय तुम्हाला. विरोधी पक्षनेत्याला मान आहे, सन्मान आहे, त्याच्याबद्दल अजिबात माझी काही हरकत नाही. त्यांनी बोललं तर मी खाली बसायला पाहिजे हे मला समजतं, परंतु कार्यक्रम पत्रिका जर पाहिली, हे बिल आहे, हे काही सर्वसाधारण दुसरी चर्चा नाही आहे, कायद्याचा बिल आहे. कायद्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही नापसंतीचा प्रस्ताव छापलेला असेल कार्यक्रम पत्रिकेत तर ते नाव आधी घेतलं पाहिजे. ते माझा अधिकार आहे, हा माझा अधिकार आहे.
अनेक वेळेला
या ठिकाणी ती काही संधी द्यावी हा काही उपकार नाही आहे.
तुम्ही पूर्ण करा आणि असं दरडावल्यासारखं बोलायचं नाही सभापतींशी, शांतपणे बोला.
हो, नापसंत विचारा तुमच्या सेक्रेटरीना माझा अधिकार आहे की नाही.
नाही
हा
नाही नाही, तुमचा अधिकार आहे, पण याचा अर्थ परत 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 तेच बोलायचं असं नाही. पुढच्या मुद्द्यावर चालू त्याच्यामध्ये.
परत परत काय बोललो मी?
हो, तुमचा मोशन मांडा, तुमचा प्रस्ताव मांडा, मुद्द्यावर आहे.
पहिल्यांदाच उभा राहिलो. मला भरपूर मांडायचं आहे,
मांडा ना, काय हरकत नाही. चला तालिका सभापती इकडे या तुम्ही.
मग किमान तासभर तरी बोललं पाहिजे, महत्वाचा विषय आहे. माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम 1967 आणि यात आणखी सुधारणा करण्याच्या विधेयकावर नापसंतीचा प्रस्ताव मी या ठिकाणी आणतो.
PWDचे लोक आले, त्यांचे ते गिझरचा विषय आहे त्यासाठी.
नापसंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय यासाठी आहे की ज्या काही सुधारणा या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या सुधारणांमध्ये आता जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि आपल्या गाव पातळीपर्यंत तुम्ही ग्रंथालयाच्या संदर्भामधल्या समित्या स्थापन करण्याचा निर्णय याच्यामध्ये घेत आहात.
तुमचा
मला पहिला प्रश्न असा आहे की 2012 पासून तर आजपर्यंत या राज्यामध्ये एकाही ग्रंथालयाला नवीन परवानगी देण्यात आलेली नाही. राज्य सरकार हे ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये अत्यंत उदासीन आहे. जर तुम्हाला अशा स्वरूपाच्या समित्या वगैरे नेमायच्या आता या ठिकाणी मला एक सांगा याच्या संदर्भामध्ये की 2012 पासून तर आतापर्यंत किती ग्रंथालयांना तुम्ही परवानगी दिली आहे? बंदी आहे. पण आज देत आहे, उशिरा जाग आली आहे तुम्हाला 12 वर्षानंतर. ग्रंथालयासारख्या विषयाला दादा 12 वर्ष या राज्यामध्ये परवानगी देणं हे काही पुरोगामिचं लक्षण नाही आहे. आज अलीकडच्या कालखंडामध्ये पाहिलं, मला अध्यक्ष बसून परवानगी आहे नाही, मला या सांगायचं आहे अध्यक्ष महोदय की 12-12 वर्ष परवानगी न देण्याचं कारण काय? खरं म्हणजे ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये एवढी उदासीनता आपण कधीही पाहिली नव्हती. पूर्वीच्या कालखंडामध्ये ग्रंथ हेच गुरु म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतो आणि खरं आजही ग्रंथ हे गुरु या दृष्टिकोनातून ग्रंथाकडे आपण पाहिलं पाहिजे. ग्रंथालयाच्या माध्यमातूनच आपण शिक्षण घेतलं, ज्ञान घेतलं, संवर्धन केलं आणि त्यामुळे पुढच्या भावी कालखंडामध्ये ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये जे काही आपण मिळवलेलं आहे ते भावी कालखंडातल्या आयुष्यामध्ये आपल्याला उपयोगी पडलं. पूर्वीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस सरकार होते, तुमचे असतील, कुणाचे असतील, माझे असतील, परंतु त्या कालखंडामध्ये ग्रंथालयाची सुरुवात मुळात प्राथमिक शाळेपासून व्हायची, माध्यमिक शाळांपासून व्हायची, ज्युनियर कॉलेजपासून व्हायची. त्या कालखंडामध्ये माध्यमिक शाळांमध्ये ग्रंथालय होते. प्रत्येक शाळेमध्ये ग्रंथालय त्या कालखंडामध्ये माध्यमिक शाळांमध्ये होतं. आत्ताच्या कालखंडामध्ये माध्यमिक शाळेमधले ग्रंथालय बंद करून टाकले. कशासाठी बंद केले? तर ग्रंथालयाचा जो काही ग्रंथालय कर्मचारी असतो त्याला पगार देण्याच्या संदर्भामध्ये सरकारचं काही म्हणून चर्चा झाली, मग त्याचा पगार नकोच म्हणून. खरं म्हणजे प्राथमिक शाळांमध्ये ग्रंथालयाची आवश्यकता यासाठी आहे की तो मुळामध्ये लहानपणापासून ज्यावेळेस त्याला वाचनाची आवड लावायची असेल तर त्याला ग्रंथालय आवश्यक आहे. माझी पहिली विनंती या माध्यमातून राहणार आहे की तुम्ही प्राथमिक शाळांमध्ये किंवा माध्यमिक शाळांमध्ये तरी किमान जे पूर्वीची व्यवस्था होती ती कार्यान्वित करावी. त्या कार्यान्वित केल्यानंतर तिथे लायब्ररीसाठी अनुदान द्यावं. पूर्वी आपण लायब्ररीसाठी अनुदान देत होतो. लायब्ररीयन जो ग्रंथपाल होतो त्याला त्याचा पगार पूर्णपणे देत होतो. एका 500 विद्यार्थ्यांच्या मागे पूर्ण ग्रंथपाल, 250 विद्यार्थ्यांच्या मागे अर्धवेळ ग्रंथपाल, ही आपली त्या कालखंडामधली सिस्टीम होती, ती बंद झाली. आता महाविद्यालयामध्ये आपण लायब्ररी सुरू केली. लायब्ररी सुरू केल्या महाविद्यालयामध्ये, तर महाविद्यालयामध्ये किती प्रमाणामध्ये आपण त्यांना अनुदान देतो? मुळामध्ये असं आहे की अन्य ठिकाणी अनुदान दिल्यापेक्षा जर शिक्षणाच्या व्यवस्थांमध्ये ग्रंथालयाला पण अनुदान दिलं तर त्याचा उपयोग अधिक चांगल्या रीतीने आपल्याला या ठिकाणी करून घेता येईल. आज मला माहिती आहे की लहानपणी ज्यावेळेस मी माध्यमिक शाळांमध्ये शिकायचो त्या कालखंडामध्ये लायब्ररी ग्रामपंचायतमध्ये होती.
काही ग्रामपंचायतींना लायब्ररीचं अनुदान मिळत होतं, काही लायब्ररीच्या परवानगी ग्रामपंचायतीपासून होत्या आणि काही माध्यमिक शाळांमध्ये होत्या. त्या कालखंडामध्ये आपण वाचनाच्या दृष्टिकोनात नाही एखादं पुस्तक यायचं त्याची वाट बघायचो की आता सावंतांचा मृत्युंजय येत आहे का, मग श्रीमंत योगी येत आहे का, मग काय यांचं वेगवेगळे यांचे जे नावं आपल्याकडं साहित्यिक आहे त्यांच्या त्या पुस्तकाची आपण वाट बघायचो, त्यासाठी लाईन लावायचो, 25 पैसे भरायचो, महिन्याला 25 पैसे भरून आपण पुस्तकाची लाईन लावायचो. आज या कालखंडामध्ये वाचनाची संस्कृती नष्ट झाली, वाचन संस्कृती नष्ट होते. आपण वाचतोच कुठे? जगामध्ये सगळं ज्ञान आपल्याला मिळतंय गुगलवर, हे गोष्ट जरी खरी असली तरी जे ग्रंथ आहेत मग त्याच्यामध्ये ग्रंथ म्हणजे काही ऐतिहासिक ग्रंथ असतील, काही
हे नंतर आपण सुरू करणार ना. हे झालं, आता हे चालू आहे, हे चालू करणार.
धार्मिक ग्रंथ असतील, याच्यापुरतं मर्यादित नाही आहे. तर जगामधलं जे सारं ज्ञान आहे या ग्रंथालयामध्ये ते निर्मित झालेलं आहे. आणि माझी मागणी राहणार आहे की ग्रंथालयांची निर्मिती करत असताना पूर्वीसारख्या परवानग्या द्याव्या. ग्रंथालय आतापर्यंत जर पाहिलं तर काही ग्रंथालय 100 वर्ष झालेत, काहींना 75 वर्ष झाले, काहींना 50 वर्ष झालेत. मग असे जे ग्रंथालय आहेत की ज्यांना 100-100 वर्ष झाल्याने शताब्दी साजरी केली, अशा ग्रंथालयांचा सन्मान केला गेला पाहिजे. त्या ग्रंथालय 100 वर्ष ज्यांनी ग्रंथालयाची संस्कृती चालवली अशा ग्रंथालयांचा सन्मान केला पाहिजे. 25 वर्ष, 50 वर्ष, 75 वर्ष आणि 100 वर्ष या कालखंडामध्ये याची कॅटेगरी केली पाहिजे, त्याचं मूल्यमापन केलं पाहिजे. मूल्यमापन करून त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणावर अनुदान दिलं पाहिजे. आज आपण ग्रंथालयाच्या बांधकामासाठी 25 लाखापर्यंतची मर्यादा ठेवलेली आहे, पण 25 लाखाची मर्यादा ठेवत असताना त्या ठिकाणी 25 लाख तरी मिळतात का त्यांना बांधकामासाठी? आणि आजच्या कालखंडामध्ये 25 लाखामध्ये बांधकाम होत नाही.
नंतर
त्यामुळे पूर्वीची जे 25 लाखाची मर्यादा आहे ते वाढवून दिली पाहिजे.
आता हे झालं आपण म्हणणार तुम्हाला जॉईंट पार्लमेंट कमिटीला प्रस्ताव मांडायचा
ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण 25 लाखाची मर्यादा वाढतो आहे त्यावेळेस अ वर्ग ग्रंथालय, ब वर्ग ग्रंथालय, क वर्ग ग्रंथालय आणि ड वर्ग ग्रंथालय, अनुदान या ठिकाणी ड वर्गापासून क वर्गापर्यंत देत असताना जे अनुदान मिळतं आपल्याला त्या वार्षिक अनुदान आपण त्यांना देतो.
ते म्हणणार नाही. त्यानंतर डायरेक्ट ते प्रस्ताव हे सगळं ड्रॉ.
एका वर्षाला अनुदान देत असताना त्याच्यामधला निम्म्या खर्च हा तिथल्या कर्मचाऱ्यासाठी करावा असं म्हणतोय. साधारणतः ड वर्ग जर आपलं ग्रंथालय असेल तर त्या ड वर्ग ग्रंथालयासाठी 48,000 रुपयाचं अनुदान आपण त्या ठिकाणी देतो आणि 48,000 पैकी 24,000 रुपये हे आपण त्याच्या कर्मचाऱ्याच्या पगारासाठी देतो. हो, उरलेल्या 24,000मध्ये त्यांना पुस्तकं घ्यावे, त्याची देखभाल करावी, त्याचं रक्षण करावं, संरक्षण करावं, वाइंडिंग करावं, बाइंडिंग करावं.
आता हे बाइंडिंग करत असताना जुने पुस्तकाचं जतन करायचं, बाइंडिंग करायचं असलं तरी त्याला 24,000 कमी पडतात. अशा ठिकाणी जे पूर्वीच्या सिस्टीम तुमची आहे त्याच्यामध्ये खरोखर ग्रंथालयाकडे लक्ष द्यायचं असेल त्याच्यात बदल केला पाहिजे. ग्रंथालयामध्ये जे लायब्रेरियन आहेत, ह्या लायब्रेरियन आत्ता जे काही लायब्रेरियन असेल त्यांच्या संदर्भात पगार जो आहे तर अन्य इथे ठिकाणी प्राध्यापकाचा पगार पाहिला तर त्या ठिकाणी तुमचा 1.5 लाखाच्या 2 लाखाच्या आसपास पगार पडतो. आणि लायब्रेरियनचा पगार जर त्या ठिकाणी पाहायला गेलो तर त्या ठिकाणी लायब्रेरियनचा पगार आहे तो 35 ते 40 हजारापर्यंत तुम्ही त्याला पगार देतात. त्याच्यामध्ये मग अर्धा वेळ, माझं म्हणणं असं आहे की 500 विद्यार्थी असो का 250 विद्यार्थी असो, ग्रंथपाल हा त्या ठिकाणी नियुक्त केला पाहिजे आणि त्याची वेतन श्रेणी समान असली पाहिजे. ग्रंथपाल ग्रंथपाल अशा अर्धा वेळ ग्रंथपाल ही कल्पना नाही, तो दिवसभरच ग्रंथालयामध्ये उभा राहिला पाहिजे. ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये माझा अध्यक्ष महोदय एक विनंती याच्या संदर्भामध्ये की जे जुने पुस्तक आहेत ग्रंथालयामध्ये, जुने काही आपले संदर्भ ग्रंथ आहेत जुन्या कालखंडामध्ये, ते आहेत ते जतन करण्यासाठी की वेगळी व्यवस्था त्या ग्रंथालयांमध्ये असली पाहिजे. म्हणजे आपल्या त्या ठिकाणी हा दिसतं हे उंच माणूस बसला ना मध्ये, त्यामुळे तुमच्यातलं माझं काही दिसत नाही त्याच्यामध्ये, नाही बसू दे बस. तर ग्रंथालयाच्या मध्ये ह्या व्यवस्था निर्माण कराव्या जेणेकरून ग्रंथालयाची चळवळ जी आहे ते चळवळ वाढली पाहिजे, विस्तारली पाहिजे आणि समाजापर्यंत ते गेली पाहिजे. मला खूप मोठ्या प्रमाणावर पाहतोय की लक्ष्मण घाट होता, उचल्या वाचला, मग काही कविता संग्रह वाचले, काही कविता संग्रह इतके होते की त्याच्या माध्यमातून बालमनामधला तो कविता संग्रह, त्या बालमनामधला एक आमच्या याच्यावर मनावर एक ठसा उमटला. त्याच्यामधनं काय कविता होत्या, बालकवी ठोंबरेंच्या कविता होत्या, भारत आंबेंच्या कविता होत्या, रेव्हरंड टिळकांच्या काही कविता होत्या, काही लेख होते. आमच्या बालकवी ठोंबरेंच्या कितीतरी कविता आजही आपल्या याच्यामध्ये पाटणामध्ये की धरणगावच्या यांच्या गावचीच आहे. अजूनही बालकवी ठोंबरेंचं स्मारक अजून पूर्ण झालं नाही, गुलाबराव ते पूर्ण करावं अशी माझी इच्छा आहे. बालकवी ठोंबरेंचं स्मारक आपण म्हटलं ते अजूनपर्यंत झालं नाही. बहिणाबाईचं स्मारक म्हटलं ते अजून झालं नाही. बहिणाबाईच्या कविता आपण म्हटलो त्या संदर्भामधले अजून तेपर्यंत त्या व्हायला पाहिजे, तो विषय याच्यामध्ये नाही आहे. परंतु ह्या लहानपणी मी याच्यासाठी सांगतो आपल्याला याचं महत्त्व की बालवयामध्ये ज्यावेळेस आम्ही शिकायचो किंवा तुम्ही शिकायचे त्यावेळेस ज्या कविता होत्या त्या कविता मुळामध्ये आपण याच्यामधनं काढून टाकल्या, परंतु ज्या जुन्या कविता होत्या त्या तरी संग्रहित असल्या पाहिजे की नाही. मला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवून काही मावळ्यांची कविता होती, काही बालकवी ठोंबऱ्यांच्या होत्या की श्रावण माशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात शिरवे क्षणात हिरवे हा एक कविता संग्रह जो बालकवी ठोंबरेंचा त्या ठिकाणी होता. भारत आंबेंचं होतं की कविता किती चांगल्या कवितांचा मनावर ठसा उमटला, त्यांना करुण रस की एक पक्षी मरतो आहे, त्याला बाण मारलेला आहे आणि तो त्याच्या बाळांकडे जातो आहे आणि त्या बाळांना तो सांगतोय की आहा मधुर गावनी रमवले सकाळी जना, कृतघ्न मज मारतील नचही मनी कल्पना. मला का मारलंय, मी यांचा काय गुन्हा केला? तो बालमनावर उमटलेला ठसा आहे, आता करुण रसाना आलेला असलेला असा. तो मावळा ज्यावेळेस येतो छत्रपती शिवरायाचा आणि छत्रपती शिवराय रात्री त्याची परीक्षा घ्यायला जातात, तो मावळा त्या छत्रपती शिवरायाला म्हणतो, खबरदार रटाच मारुले जाल पुढे, चिंदड्या उडवीन राई राई एवढ्या. कुण्या गावाच्या पाटील आपण कुठे चालला हा, हे ज्यावेळेस म्हणतोय मावळ्याची कविता त्यावेळेस अंगावर रोमांच उभे राहतो. ज्यावेळेस छत्रपती शाहूंच्या संदर्भामध्ये बेलार्ग दुर्ग जंजिरा, वसईचा किल्ला कसला, दुश्मन फिरंगी तिथला आटोपेना कोणाला, त्या सिंहाला पकडाया कोकणचा पगडीवाला, जा कळवा श्री शाहूला मोहरा हिऱ्याला पडला. ज्यावेळेस अशा स्वरूपाचे वीररसानं कविता ज्यावेळेस आम्ही ऐकायचो त्यावेळेस जो वीररस होता तो आता कवितांमधनं संपला. पण तो तुम्ही संपला असेल तरी किमान या ग्रंथालयामध्ये तो जिवंत तरी ठेवा ना, पुढच्या पिढीसाठी मार्गदर्शक ठरेल अशा स्वरूपाचा ठेवा ना, की त्या ठिकाणी जर बालमनावर असेल, पुढच्या पिढीमध्ये असेल, त्यांच्याबद्दल तर आता काहीतरी आता कविता आणलेल्या आहेत तुम्ही, त्या सुधारणित कविता त्याच्यामध्ये येत आहेत, त्याचे किती बालमनावर चांगले परिणाम होतात, किती संस्कार होतात, हा एक संशोधनाचा विषय असू शकतो. परंतु यामधून ग्रंथालयाची चळवळ वाढली पाहिजे असं जर वाटत असेल तर या जगामधलं जेवढं ज्ञान आहे त्या ग्रंथालयामध्ये त्याला मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी जात असताना त्या विद्यार्थ्यांना त्याची आवड लागली पाहिजे. अलीकडच्या कालखंडामध्ये आपण ग्रंथालयात जरी उघडले तरी त्या ग्रंथालयामध्ये किती विद्यार्थी किंवा किती माणसं जाऊन ग्रंथ वाचतात हा एक संशोधनाचा विषय झालेला आहे. कारण वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे, वाचनाची आवड कमी होत चाललेली आहे आणि हे आपल्यासाठी काही योग्य गोष्ट नाही आहे. मला असं वाटतं की वाचनासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या अधिकाधिक आपण त्या ठिकाणी वाढवल्या पाहिजे, विस्तारल्या पाहिजे. आणि या ठिकाणी जे मी मगाशी आपल्याला सांगितलं की अनुदानाच्या संदर्भामध्ये हे केलं पाहिजे. आमच्या भुसावळचं वाचनालय आहे, जळगावचं ववा वाचनालय आहे, अंमळनेरचं साने गुरुजींचं वाचनालय आहे, चाळीसगावचं आमचं वाचनालय आहे. 100-100 वर्ष झाले, 100 वर्ष त्या माणसाने त्या ठिकाणी त्या वाचनालयाला जोपासले, वाढवले, विस्तारले. त्या ठिकाणी काही तर सरकारनं नोंद घ्यावी की नाही यांची, काही तर त्या त्या लोकांना त्यांनी 100 वर्ष परिश्रमपूर्वक तुमचं हे जोपासलं. भुसावळच्या वाचनालयाला तर 115 वर्ष होत आहे.
कधीतरी एखाद्या शिक्षणाधिकाऱ्याला सांगा की जिल्ह्यामधले सगळे वाचनालय जे असतील, जे सिनियर झाले असतील 50, 100, 75 वर्षाचे, एखाद्या दिवशी ठेवा, त्यांचा शासकीय सत्कार ठेवा, एखादं प्रमाणपत्र द्या, त्यांना काही पैसे देऊ नका, पण एखादं प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार तर करा.
6 वाजता संपवायचं. एकदा कन्फर्म करून हो, हा झाला ना, पहिला विधेयक झाला. तशी ग्रंथपालच आलं.
आज असं आहे, मला तुम्हाला माहिती आहे पाटील साहेब, आपण शिक्षण क्षेत्रामधले आहोत. मला वाटतं की अन्य एखादं काम झालं नाही झालं त्याच्यापेक्षा ग्रंथालय झाले पाहिजे, ही माझी आवडीची भूमिका आहे.
म्हणून बाबा आता पहिला येतोय.
आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे की हे आपण केलं पाहिजे. ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांचे पगार वाढवले पाहिजे, ग्रंथालयामधल्या पुस्तकांसाठी अनुदान दिलं पाहिजे, जुने पुस्तकं शासकीय दराने उपलब्ध झाले पाहिजे.
बघ किती.
आपण काय करतो, बऱ्याचदा आपले भगवद्गीता आहे, अन्य आहेत, बरेचसे असे हे आहेत की ते त्यांच्या किमतीमध्ये कमी किमतीत उपलब्ध करून देतात. अनेक अशा संस्था आहेत की त्या प्रिंट करतात आणि कमी किमतीत उपलब्ध करून देतात. माझ्या शासनाला विनंती आहे की जेवढं काही जुनं आहे, जेवढं काही साहित्य आहे, संस्कृती आहे, कविता संग्रह आहे, वाङ्मय आहे, कादंबरी आहे, व्याकरण आहे, लिखाण आहे, या संदर्भात जे काही जुनं असेल ते जतन करण्यासाठी शासनाच्या खर्चाने ते पुस्तकं छापून ते प्रत्येक लायब्ररीला दिले पाहिजे. 75 वर्ष संविधानाला झाले. संविधानाविषयी सर्वांना आपल्याला तुम्हाला आदर आहे, सन्मान आपण संविधानाचा कायम ठेवतो. संविधानाच्या पुस्तकाच्या प्रत्येक ग्रामपंचायतीला, प्रत्येक सोसायटीला या निमित्तानं द्या की चला संविधान मी प्रत्येक शाळेमध्ये उपलब्ध करू, प्रत्येक महाविद्यालयामध्ये आम्ही संविधानाचे पुस्तकं शासनाच्या खर्चाने उपलब्ध करून देऊ, आम्ही छापू, फुकट वाटू, द्या ना, सन्मान होईल, आदर होईल. संविधान काय आहे हे समजेल लोकांना. अलीकडे संविधान संविधान म्हणतो आपण, कधी किती लोकांनी संविधानाचं पुस्तक वाचलंय किंवा किती लोकांनी ते हातात तरी घेतलेलं आहे. म्हणून संविधानाच्या संदर्भात 75 वर्ष आता झाले. प्रत्येक ग्रंथालयांना किंवा प्रत्येक ठिकाणी शाळा असतील, महाविद्यालय असतील, त्या ठिकाणी सरकारच्या खर्चाने छापून संविधान त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संविधानाची ओळख बालपणापासून द्या. प्राथमिक शाळा ज्या असतात ना, 8वी 9वी 10वी माध्यमिक, या माध्यमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना संविधानाचे धडे ठेवा लायब्ररीमध्ये. थोडक्यात एखादा धडा संविधानाचा, एखादा धडा संविधान कसं लिहिलं गेलं, एखादा धडा संविधानाविषयी त्या ठिकाणी कसं संशोधन केलं, किती देशांना डॉक्टर बाबासाहेबांनी त्या भेटी दिल्या, किती राज्यांमधून त्याच्या, किती माणसं त्या संविधानामध्ये होते, संविधान लिहिताना किती लोकांच्या सह्या त्याच्यामध्ये झाल्या, किती लोकांनी सह्या केल्या नाही, हे पाहिजे ना ज्ञान.
नुसतं संविधान म्हणून नाही चालणार, पण संविधानाची भूमिका, संविधानाच्या संदर्भामधलं तत्व हे समजलं पाहिजे ना समोरच्याला. यात राहताना जे सगळं कारभारच आपण संविधानाच्या भरोश्यावर करतोय, ज्या संविधान हाच आमचा धर्मग्रंथ आहे, लोकशाहीचा खरा आधारस्तंभ हा संविधान आहे आणि योगायोगाने 75 वर्षाचा संविधानाला होत आहे. त्यामुळे संविधानाचे पुस्तकं द्यावे अशी एक माझी तुम्हाला विनंती राहणार आहे आणि ते मोफत द्यावे. माझं तर म्हणणं आहे की जिथे तुम्हाला उपलब्ध करून देत असेल सार्वजनिक जागी तिथं त्या संविधानाच्या प्रती दिल्या पाहिजे की हे घ्या, आदरपूर्वक सन्मानपूर्वक त्या संविधानाचं वितरण झालं पाहिजे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील आणि शासकीय कार्यालय असतील, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये संविधानाची प्रत उपलब्ध असलीच पाहिजे असं बंधन केलं पाहिजे. तुम्ही जर त्याच्यानुसार कारभार करता तर तुम्हाला ते असलंच पाहिजे संविधान. आणि म्हणून या ठिकाणी या संविधानाच्या दृष्टिकोनातून आपण हे केले पाहिजे. खूप एवढं तत्वज्ञान, मला वाटतं गांधीजींचं तत्वज्ञान, विनोबा भावेंचं तत्वज्ञान, साने गुरुजींचं तत्वज्ञान, काय महान नेते होऊन गेले त्यांनी, की त्यांनी जे काही लिहिलं आहे हे पुढच्या पिढीसाठी जायला नको का? तो ठेवा आहे ना. आम्ही तर आज लेखन करतोच आहोत, पण आजची लिखाण संस्कृती, आजच्या लेखकांची पद्धती आज ह्याच्यामध्ये आणि मुळामध्ये जुन्या लोकांनी जे केलेलं आहे त्याच्यामधली अंतर आहे ना, सामाजिक क्षेत्रामध्ये समाज भावना जागृत करत असताना ही समाज भावना जागृत करण्याचं एक महत्त्वाचं माध्यम म्हणजे ग्रंथ आहे. पण नुसते ग्रंथ ठेवून चालणार नाही, तर ते वाचले पाहिजे. ते वाचले पाहिजे तर वाचन संस्कृती वाढली पाहिजे. वाचन संस्कृती वाढायची असेल तर अशा रीतीने शासनाने प्रोत्साहन दिलं पाहिजे. शासन ज्यावेळेस प्रोत्साहन देईल किंवा ही चळवळ जनतेपर्यंत जाईल आणि ही जनतेची चळवळ होईल, लोकांची चळवळ होईल की चला आपण शिक्षणाकडे जाऊया, चला आता आपण ग्रंथालयाकडे जाऊया, चला आपण वाचनाकडे जाऊया. जसे आपण म्हणतो की चला आपण झाडं लावूया, चला आपण हा कार्यक्रम राबवूया, तसा आता ग्रंथालयाची चळवळ राबवण्याची आवश्यकता समाजामध्ये पडते आहे, गरज आहे, महत्त्वाचं आहे. मी तुमचं अभिनंदन करेल या निमित्तानं, नाराजी नापसंती व्यक्त करत असताना सुद्धा, की निदान तुम्ही याच्याकडे 12 वर्षांनंतर काय लक्ष दिलं. तुम्ही या समित्या आल्यात, पण समित्या संदर्भामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये समिती नेमणार आहात, मागासवर्गीय क्षेत्रामध्ये समिती नेमणार आहात. ते समिती नेमत असताना त्या समितीमधले जे कार्यरत करणारे काम आहे किमान ते ग्रंथालयाशी संबंधित असले पाहिजे. नाहीतर नुसतेच समिती राजकीय नाही याला त्यांना नेमणुका देत का, राजकीय चळवळीमध्ये राजकीय माणसांच्या नेमणुका तसं नाही आहे.
संस्कार आपल्या याच्यामध्ये ग्रंथालयाशी संबंधित असलेल्या समित्यांची त्याची केली पाहिजे. संस्कृत हा विषय मागे पडत चाललेला आहे. पाली भाषेतले काही विषय मागे पडले. बोडी भाषा अजून आपल्याकडं संपतच गेली जवळपास. ह्या जगल्या पाहिजेत ना. पुढचं मागचं संशोधन शोधायचं असेल तर मोडीची भाषा असली पाहिजे. तो मोडीच वाचता येत नाही किंवा किंबहुना काहींना माहीतच नाही की मोडी लिपी आहे आपल्याकडे. पण मोडी लिपीमधलं तत्वज्ञान जे जुने ज्ञान आहेत ते त्याच्यामध्ये जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला ते केलं पाहिजे. म्हणून संस्कृत आहे, संस्कृत अमूल्य ठेवा आहे, कुणाला माहिती आहे? पण सरकारचं दुर्लक्ष असं झालंय की संस्कृत विषय बंदच करून टाकला. संस्कृत विषयच बंद केला ना तुम्ही शाळांमधला. ठेवा ना आता, तो ऑप्शनल ठेवा, आता जसा आहे कंपल्सरी करा, पण संस्कृतला शिक्षक द्या, पूर्ण वेळ शिक्षक असला पाहिजे. माझं म्हणणं संस्कार जिवंत ठेवायचे असते तर संस्कृत असलं पाहिजे. जुन्या कालखंडामधले जेवढं काही असेल संस्कृतमधलं ज्ञान ते प्राकृतामध्ये आपण निर्माण केलं, ज्ञानेश्वर माऊलीने ते आपल्यापर्यंत आणलं, पण आपल्या माध्यमातून संस्कृत हा विषय हा गेला पाहिजे. एवढं मोठं अगाध तत्वज्ञान त्या संस्कृतमध्ये आहे आणि ते जर या ग्रंथालयाच्या माध्यमातून गेलं नाही तर मला वाटतं त्या पापाचे भागीदार तुम्ही आम्ही सगळे राहणार आहोत. मग माझी विनंती राहणार, काही गोष्टी अनेक ठिकाणी अनाठाई खर्च होत असतात शासनाच्या, अनेक ठिकाणी आपल्याला वाटतं की हा खर्च अनाठाई चाललेला आहे, पण करावं लागतं काही गोष्टी. पण त्यापेक्षा काही हिस्सा काढा आणि कंपल्सरी या ग्रंथालयांसाठी वापरा. त्यातला काही हिस्सा काढा, तो या पुस्तकांसाठी वापरा. काही हिस्सा काढा, त्या ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी वापरा. कर्मचारी एक, ग्रंथालयाच्या लायब्ररियन एक, किमान त्याच्या हाताखाली एखादा कर्मचारी द्या, दोन तर द्या. पुस्तकं नीटनेटकं ठेवायचे, साफसफाई ठेवायचे, व्यवस्थित ठेवायचे असतील ते एक कर्मचारीच्या त्या हाताखाली एक चपराशी आणि एक लायब्ररी, अशी दोनची तर व्यवस्था करा. पण तुम्ही एक लायब्ररीयन देता त्याच्यावर सगळं सांभाळ, तोही अर्धवेळ ग्रंथपाल. ह्या सगळ्या व्यवस्था बदलण्याची गरज आहे. योगायोगानं तुम्ही आणला तो विषय फार महत्त्वाचा आहे, चांगला विषय आहे, आनंदाचा आहे. आम्हाला आनंद वाटला या गोष्टीच्या संदर्भामध्ये. ग्रंथालयाच्या संदर्भामधली चर्चा सभागृहामध्ये होते याच्यापेक्षा चांगला क्षण नाही आहे. पुस्तकांच्या संदर्भामधली चर्चा होते आहे याच्यापेक्षा अनेक चर्चा या सभागृहामध्ये केल्यात, अनेक चर्चांवर भाग सहभाग घेतला असेल, परंतु या ठिकाणी ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये जे काही आपण घेतलेलं आहे ते स्वागतार्ह आहे. हे जायचं माझा नापसंतीचा प्रस्ताव, हे चांगल्या गोष्टींची आपण सुधारणा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा हा नापसंतीचा प्रस्ताव मी मागे घेतो.
माननीय सदस्य शशिकांतजी शिंदे. शशिकांतजी शिंदे
खरं म्हटलं तर खडसे साहेबांनी सविस्तरपणे या ठिकाणी आपला मुद्दा मांडला.
मागे घेत.